अर्पिता, काय करायला लागली ग?
काय हो?
ती केस रिकामी सोडले, ती डोळ्याने माझ्याकडे बघते अगं, नाक मोठं करून. हा.
तसं का?
तसं का म्हणजे? ते हाताने शायनिंग काय करायला लागली, इशारा काय करायला लागली मला? काय तुझं चाललंय मला कळना ग नेमकं. हसाय काय लागली दात दाखवून? तो आता तर जोरात हसली. आता काय करावं? आता तर दारातल्या घरात. अगं एवढं हसू नको ग अर्पिता. बरं जाऊ दे, हस हसल्यावर लय छान दिसते तुझं अगं. जेवढं हसशील का तेवढं चांगलं दिसते खरं.
मग तसं का म्हणायला आज?
काय?
मग दोन डोळ्यानं बघायली, एका नाकानं बघायला लागली.
<laughs> एकच नाक असते, दोन नाक असते ती काय?
तसं. मग तसं का म्हणायला लागला?
काय काय म्हणजे हाय ते रिअल कंडिशन सांगितली. कसं आहे, आज काय सूचना आहे का मला बोलायला तुला?
हम्म.
त्याच्यामुळं काय ते बोलावं म्हणलं तुला. मग ती पण रागायला गेली बोलल्या. असं काय रागायला जात जाऊ नको अर्पिता.
तर मी नाही.
बोललं तर आपलं ऍक्सेप्ट करून घ्यायचं ग. हम्म?
मग मी ऍक्सेप्ट करून घेते तुम्हाला.
अगं ऍक्सेप्ट नाही, ऍक्सेप्ट.
ऍक्सेप्ट.
बरं.